सर्वांना माझा निळा भडक क्रांतिकारी जय भीम. तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहे हिंगोलीमध्ये. सुजातदादा आंबेडकर यांचं सभा होती, सभेला आलो आहे आपण. लगेच 2च मिनिटात सभेच्या ठिकाणी आलो. हे बघा, सभेच्या ठिकाणचं गांधी चौकामध्ये सभा आहे. आता काहीच वेळात सुजातदादा आंबेडकर येतील सभेच्या ठिकाणी. तुम्ही बघा मग आपला ब्लॉग पूर्ण.
ओबीसीच्या कोट्यातून त्यांना आरक्षण नकोय, कारण एकूण एका कुडवरी गेल्यासारखं या ठिकाणी होत आहे, ज्याचा त्यांना हात हक्क शाबीत ठेवायचे आहे. म्हणून ओबीसीचं आरक्षण अबाधित ठेवून गरीब मराठ्यांना सुद्धा आरक्षण भेटलं पाहिजे, कारण या ठिकाणी गरीब मराठ्याला आरक्षण देण्यासाठी त्याला निजाम मराठा जो आहे, दरगंज मराठा आहे, ज्याच्याकडे शैक्षणिक संस्था आहेत, कॉलेज आहेत, त्यांना वाटत
स्वार्थी असा तो नर, निस्वार्थी असा तो नर.
माधव खंडाळे, वंचित बहुजन आघाडी.
पाय देऊन आमचे गणीभाई नगरसेवक झालेले आहेत, त्यांना विनंती करतो आपण या ठिकाणी समोर येऊन सर्वांना जय भीम करावा आणि 2 मिनिटात मार्गदर्शन करावा.
जय भीम, जय भीम, जय भारत. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांचा हिंगोली नगरीत हार्दिक स्वागत जाहीर सभा आहे. यांच्या पक्ष प्रवेशासाठी इथं सर्व बहुजन जमा झालेले आहे, सर्व मुस्लिम जमा झालेला आहे. कुरेशी समाजातून औंढा नगरपंचायतला निवडून आलेला कुरेशीचा रफीक नगरसेवक झालेला आहे. कोणत्या तिकिटाचा आधार नव्हता.
काय आरोप केला होता? कितीचा? 500 कोटी, 1000 कोटी, 5000 कोटी, 1000 कोटी. हे बघा किती आकडे घेतले कोणाला माहिती, पण बांगर साहेब बोंबलायला पुढे. पण आता बांगरांचाच विषय पकडा. जेव्हा बांगरांनी आपल्यावरती आरोप केला तेव्हा ते कुठल्या पक्षात होते? शिवसेना. तेव्हा उबाठा मालक होते. मालकाला खुश करायला वंचितला तर शिव्या द्यायलाच लागतात. मग मालकाचा पक्ष सोडून तिकडे गेले आणि मग बांगर साहेबांचाच 50 खोके एकदम ओके झालून गेलं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो, की ह्या बी टीम वाल्यांचं एक गोष्ट समजून घ्या. जे माणूस आपल्यावरती बी टीमचा आरोप करत होते त्या माणसाने स्वतःहून 50 खोके.